सातारा जिल्ह्यातून जवळपास 1300 रामभक्त रेल्वेने अयोध्येला गेले होते. माण - खटाव तालुक्यातून अयोध्येला गेलेल्या रामभक्तांचे आमदार जयकुमार गोरे यांच्या समर्थकांनी परतल्यानंतर जय श्रीरामच्या घोषणा देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष विशाल घोरपडे, नगरसेवक रुपेश मोरे, महेश कदम, शिवाजी घोरपडे व भाजपा पदाधिकारी, समर्थक उपस्थित होते.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय बजरंग बालक की जय, बजरंग बालक की जय, श्रीराम जय जय श्रीराम. आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
भारत माता की जय.
वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा जय. श्रीराम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हनुमान की
वहीनो बरा वहीनो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय, श्री रामचंद्र प्रभू की जय. आमदार जयकुमार गोऱ्यांचा, आमदार जयकुमार गोऱ्यांचा. श्री रामचंद्र प्रभू की जय. हनुमान पवनपुत्र हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय.
आम्ही आता अयोध्येमधून श्रीरामाचं दर्शन घेऊन आलो. आता याच्या व्यतिरिक्त काय बोलणार नाही, एकच म्हणतो, हर हर मोदी, हर हर मोदी,
मोदी, जय श्रीराम, जय श्रीराम. एकच भाऊ, जय भाऊ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.